काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
जून महिना उजाडला की विद्यार्थ्यांना शाळेचे वेध लागतात. दोन महिन्यांच्या सुट्टीनंतर कधी एकदा शाळेत जातोय, मित्रमैत्रिणींना भेटतोय, सुट्टीत केलेली मजा सांगतोय, एकत्र डबा खातोय असं प्रत्येक विद्यार्थ्याला वाटत असतं. शाळेचा पहिला दिवस म्हणजे नव्या युनिफॉर्मसोबत नवे मित्र, नव्या शिक्षकांची भेट होणं. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये एक उत्साह असतो. दरम्यान पहिलीला प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचं काल शाळेत पहिलं पाऊल पडलं. न्यू इंग्लिश स्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय कोल्हार येथे या विद्यार्थ्यांचं जल्लोषात स्वागत केलं गेलंय. मुलांच्या स्वागतासाठी जय्यत तयारी केली होती, तर प्रवेशद्वार फुगे आणि फुलांनी सजवलं होतं. ढोल ताशांच्या गजरात पुष्पवृष्टी करत विद्यार्थ्यांचं स्वागत केलं गेलं. विद्यार्थ्यांना कैलासवासी शंकर नाना खर्डे पाटील प्रतिष्ठान यांच्या वतीनं वह्यांचं वाटपही करण्यात आलं. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये देखील उत्साह पाहायला मिळाला.
रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल कोल्हार या ठिकाणी शासनाच्या नियमाप्रमाणे शाळेमध्ये इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांचं स्वागत या ठिकाणी करण्यात आलं. या स्वागताची तयारी आमच्या विद्यालयामध्ये असणाऱ्या सर्व शिक्षकांनी शनिवार आणि रविवार या दोन दिवसामध्ये येऊन या ठिकाणी तयारी केली. उत्कृष्ट अशा झांज पथकाच्या माध्यमातून ही तयारी केली. त्याचबरोबर गेटपासून शाळेच्या मैदानापर्यंत या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यासाठी आमचा जो एंट्रन्स आहे त्याच्यावरती असणाऱ्या झाडांच्या बाजूला अगदी छान असे फुलं, त्याचबरोबर फुगे आणि रिबन याच्या माध्यमातून उत्कृष्ट असं डेकोरेशन करण्यात आलं आणि या डेको डेकोरेशन केल्या कारणानं विद्यार्थी अगदी आनंदी वातावरणात सकाळी शाळेत प्रविष्ट झाले. प्रविष्ट झाल्यानंतर प्रत्येक विद्यार्थ्याच्या हातात म्हणजे जवळजवळ एकशे सत्तर विद्यार्थी आज पाचवीसाठी प्रविष्ट झाले. या विद्यार्थ्यांना या ठिकाणी हातामध्ये फुगे दिले आणि त्यांचं प्रवेश द्वारामधून स्वागत या ठिकाणी करण्यात आलं. हे स्वागत करत असताना गावातील सर्व प्रतिष्ठित मंडळी या ठिकाणी उपस्थित होते. सर्व स्कूल कमिटीचे सदस्य या ठिकाणी उपस्थित होते. या सर्व सदस्यांनी, सर्व शिक्षकांनी आणि प्रतिष्ठित ग्रामस्थांनी या विद्यार्थ्यांचं स्वागत केलं. अगदी आनंदी वातावरणात हसत नाचत गाणी गात विद्यार्थी या शाळेमध्ये आले. त्यामुळं विद्यार्थ्यांना आनंदी वातावरणाची संधी या ठिकाणी उपस्थित झाली.
शासनाकडून कोणकोणत्या साहित्याचे वाटप करण्यात आली किंवा केली जाणार आहे, केलेली आहे?
आज आपल्या महाराष्ट्र शासनाला आपण धन्यवाद दिले पाहिजेत. त्याचं कारण असं की शाळेच्या पहिल्याच दिवशी इयत्ता पाचवी ते आठवी जेवढा पट आपल्याकडे उपस्थित आहे त्या पटाप्रमाणे आपल्याला शासनाने पुस्तकं या ठिकाणी दिलेले आहेत आणि त्याचं वाटप आपण आज पहिल्या तासापासून या ठिकाणी करतोय. प्राथमिक स्तरावरती आपण स्टेजवरती काही विद्यार्थ्यांना पुस्तकं दिली, त्याचबरोबर शासनाच्या जोडीला या ठिकाणी शंकरनाना खर्डे पाटील प्रतिष्ठान जे आहे त्या प्रतिष्ठानच्या वतीनं सुद्धा विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी वह्यांचं वाटप, शैक्षणिक साहित्यांचं वाटप या ठिकाणी केलं आणि या प्रतिष्ठाननं खूप मोठी अशी जबाबदारी या ठिकाणी आज आपली समजून या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप केलं. तर त्याचबरोबर काही पालक आपल्याकडे असे आहेत की त्या पालकांनी विद्यार्थ्यांना दत्तक घेण्याचं सुद्धा सांगितले की त्यांच्या शैक्षणिक फीसहित आम्ही सर्व सुविधा या विद्यार्थ्यांना करून देणार आहोत. तर महाराष्ट्र शासनाने विद्यार्थ्यांसाठी केलेली जी सोय आहे ती अतिशय उत्कृष्ट पद्धतीची केली आणि त्याचं नियोजन विद्यालयाने छान पद्धतीने केलेलं आहे.
शाळेतही अनेक चिमुकल्यांचा पहिला दिवस होता. यावेळी अनेक मान्यवरांसह पत्रकार बंधू देखील मोठ्या संख्येनं हजर होते. Ganesh Randhavane, C news Marathi, Kolhar. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.